मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री मल्हारी सप्तशती अध्यायामधले 12, 13, 14. ज्यांना एक तर 14 अध्याय ऐकायला पारायण करायला वेळ नाही त्यांनी हे फक्त 3 अध्याय ऐका, म्हणजे त्यांना संपूर्ण पारायण केल्याचे, खंडोबा रावाचे, कुलदेवाचे, कुलदैवतचे सेवा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. पूजा करता करता व्हिडिओ श्रवण करा, स्वयंपाक करता करता श्रवण करा, भाज्या निवडताना श्रवण करा, म्हणजे तुम्हाला श्रवण केल्याचे पुण्य लाभेल. आणि त्याशिवाय खंडोबा राया जे दैवत आहेत आपले महाराष्ट्राचे, तर यांचा आपल्या घरावर अखंड आशीर्वाद राहील. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. त्या अगोदर जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये खंडेराव राया की जय काहीतरी नक्की करा माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, नाही तर जय श्री महाकाल आपल्या आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री मल्हारी सप्तशती अध्याय 12वा. श्री गुरु माऊली वाच. मार्तंड भैरवाचे चरण मस्तकी पडता, विसरला तो मल्लासुर वैरता, क्षण एक सत्संगती घडता, दैत्य तोही देव बने. शिवचरणांची महती सांगितली श्री गुरुचरित्र, शिव तेच समर्थ असती, स्वामी सेवेकऱ्यांचे सद्गुरु. सांगतो ऋषी हो तुम्हासी, जीवशेष उरला मल्लासी, मग करिता झाला स्तोत्रासी. मार्तंड भैरव शंभूचे मल्लासूर वाच, विनवितो मी भैरव तुजसी, उदरी मज पाप कर्मासी, पापात्मा पाप कर्मासी, देवा मज पवित्र करी. देवा मी उन्मंत झालो, त्रिभुवनात पीडा लागलो, त्या कर्म पाप सगरी बुडालो, शंकरा उधरी मज. मी विनवतो शिवशंकरासी, जीव नसे स्वतंत्र कर्मासी, तूच सूत्रधार होसी, शुभ अशुभ कर्मफळाते तू जगाचा सूत्रधार होसी, तू विश्वाचे पालन करीशी, चराचरा व्यापून उरलासी, शंभू तूच देवराया. काय दैत्य वेगळे असती, तू हे हे तू जाणसी गिरजापती, तूच जगाचा अधिपती, तुझ नमन कैलासपती. नमो देवा महादेवा शिवासी, नित्यवदन नित्यवदन रौद्री रूपासी, गौरीपती तुझ शंभूसी, नमो जगतकर्ता शिवासी. नित्यवदन नित्यवदन रौद्र रूपासी, गौरीपती तुझ शंभूसी, नमो जगतकर्ता शिवासी, नमो कल्याणकारी महादेवासी, चंद्रधरी मस्तकासी, नीलकंठाय नमो नमा. जो देव सकलांमध्ये चेतनारूपे असे स्थिती, नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमा. जो देव सकलांमध्ये बुद्धिरूप असे स्थिती, नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्षमारूपे असे स्थिती, नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये मोहरूपे असे स्थिती, नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः.
जो देव सकलांमध्ये कामरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये भ्रमरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये धर्मरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये हर्षरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्रोधरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये मदरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये दंभरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जे देव सकलांमध्ये अहंकार रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये वीर रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्रिया रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये शक्तिरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये शौर्य रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये विद्या रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये ज्ञान रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये लोभ रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्षुधा रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये निद्रा रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये भक्तिरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये मृत्युरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये आत्मारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव नमो प्रपंचरहिताय नमो नमः. नमो विष्णुरूपाय नमो शिवरूपाय नमो नमः. नमो सूक्ष्मरूपाय नमो नमः. नमो भव्यरूपाय नमो नमः. नमो त्रैलोक्यनाथाय नमः. नमो भैरवाय नमो नमः. नमो भक्तवत्सलाय नमो नमः. नमो भक्तताराय नमो नमः. नमो जगसंहारकर्ताय नमो नमः. नमो जगन पालनकर्ताय नमो नमः. नमो चंद्रशेखराय नमो नमः. नमो त्रिपुरछेदकाय नमो नमः. नमो मणिखंडनाय नमो नमः. नमो मार्तंड भैरवाय नमो नमः. ऐसी मल्लाची स्तुती ऐकून प्रसन्न झाला शूलपाणी. शिववाच, मल्ला मी झालो प्रसन्न, तुजसी माग आता उत्तम वरासी. मल्लासुरवाच, नमितो मी मार्तंड भैरवासी, तू प्रसन्न असता आम्हासी, परलोकाची चिंता कायसी, तुझे दर्शन झाल्यावरी. देवा महान प्रताप करून तुझा दास झालो जाण, उत्तम सुख भोगावे आपण, जे दुर्लभ इंद्रादी देवांना, योद्धा तुझसारखा मिळाला, समरंगणी मृत्यू पावला, कीर्ती माझी भूमंडळा. आता काय मागे स्वामी, मी सांगेन मागेन ते द्यावे, तुझ्या नामाआधी माझे नाम असावे, शरीर तुझ्या चरणी असावे निरंतर स्वामी शंकरा.
मी केलेल्या या स्तोत्राशी जो कोणी श्रवण पठण करील त्या नराशी सर्व सिद्धी प्राप्त होशी, सर्व इच्छा पूर्ण करीशी. इतके करावे स्वामी माझी ही तुझी भक्ती करीती, त्याची प्रसन्न व्हावे भवानीपती, त्याचे सर्व मनोरथ पूर्ण करती. शीघ्र पुरविजे देवराया, लक्ष्मी वसती त्याच्या घरी, रोग नसावे त्याच्या शरीरारी, न्यावे त्याशी मोक्षदारी. स्वामी शिवशंकरा भक्तिभावे करुण तुझे करती जे पूजन, जे हे अध्याय श्रवण पठन करती त्याचे निरंतर व्हावे तुम्ही प्रसन्न. सुलभ होऊनी स्वामिया. शिववाच झालो मी तुझ प्रसन्न, तू जे जे मागितले वरदान ते वरदान देई मी त्यास. मल्लासूर तू दैत्यश्रेष्ठ. सनतकुमार वाच. रणी पडलिया मल्लाचे पाच पुत्र आले युद्धाशी, नावे तयाचे परियसा सांगतो ऋषीवर तुम्हासी. लोहार्गला शूलधर देव गंधर्व कुंभवीर, पाचवा महाभाव असुर. हे पुत्र मल्लासुराशी, हे मल्लाचे पुत्र म्हणून उपेक्षा झाली शूलपाणी, न राहती दर्प करुनी धावले हे महादेवावरी. भैरव आवेशला मनी शाप दिला मूर्खा लागुनी, तुम्ही राहावे पर्पत होऊनी या भूमंडळावरी. ऐसी मल्हारीची स्तुती वाचती जे श्रोती ते सकळ सुख पावती. सांगतसे गुरुमाऊली. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीके ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंड मल्हारी सप्तशती 12वा अध्याय द्वादशोध्याय. श्री कुलदेवता खंडेराव महाराज चरणपस्त नमस्तु. 12वा अध्याय समाप्तम. 13वा अध्याय. श्री गणेशाय नमो नमः. शिववाच. धर्मसुतांनो, तुमचा वैरी महादैती मल्लासूर महाउन्मत्त, तो मी मारला सेनेसहित. या पवित्र रणभूमीत तुम्ही सुख हसावे, आश्रमी अनुष्ठान करावे, आपल्या इच्छेप्रमाणे राहावे या भूमंडळी कोठेही. शिवाचे वचन ऐकून संतोषले धर्मसुताचे मन, मागते झाले वरदान. शिव मार्तंड भैरवाशी धर्मसूत वाचे, महेश्वरा तुझ नमन, मार्तंड भैरव तुझ नमन, तू आमची करुणी रक्षण, कृपावंत झाला आम्हावरी. त्रिलोकाच्या सर्व बाधा सर्वेश्वरा तुम्ही दूर करा, आमची वैरी मारा, नाश तयाचा करा सदा. येथे तू जे युद्ध केले, मनी मल्लासुरास वधिले, आम्हासी दुःख मुक्त केले. मार्तंड भैरवा चंद्रशेखरा, कळी काळ दोषे पिंडले, संसार सागरी बुडाले, दारिद्र्य दुःख गांजिले, तयाशी सुखे करावे. आता आम्हावरी कृपा करणे, येथे तू प्रकट होणे, स्वयंभू स्वरूपात येथे राहणे, भक्तांच्या कल्याणासाठी. धर्मसुताची ऐकून विनवणी, सदाशिव अंगीकार तत्क्षणी, शक्तीसहित लिंगदेह होऊन प्रकटला कल्पवृक्षाखाली. शुक्ल पक्ष मार्गशीर्ष मासी षष्ठी तिथी आदित्यवारी, शततारका दिवस नक्षत्र लिंगे प्रकट झाली दोन्ही. सुदुनी देव आले यात्रेशी, कलत्रपुत्र परिवाराशी, ऋषी आले कुटुंबेसी, त्या लिंगाजवळी ते मनी खंडे अधिष्ठली, मोठ्या उत्सव केली, ती थोर राजधानी झाली, प्रेमपुरी नाम पावली. अशी ही प्रेमपुरी कलयुगी होईल जेजुरी, तेथे वसतसे देव मल्हारी. भक्तांच्या रक्षणासाठी ऋषी देवगण एकत्र येती. जैसे मार्तंड भैरवाशी पाहती तैसी मूर्ती घडविती सकल जनांसाठी. मकार नामे भू बोलिजे, रकामर नामे विष्णू म्हणिजे, इला नाम पृथ्वी सांगिजे, नाम बोलावे मैराळ. त्या मैराळ देवासी पूजिते, झाले देव ऋषी करीते, झाले नमस्कारासी. नाना पुष्पे वाहून धूप दीप दावती, नाना फळे समर्पित, अनेक नैवेद्य पात्र करीती. त्या मैराळ देवी तिसी कर्पूर चंदन लावती, हरिद्रा भंडार वाहती, हरिद्रा भंडार उधळती, नाना वाद्य वाजती, गीत नृत्य तेही करीते. देवांसी दवना वाहती, तांदूळ पिवळे समर्पण करीती, पिवळे वस्त्र समर्पण करीते. ऋषीगण ते वेळी मोर पिसांची चामरे ढाळती, षोडोपचारे पूजती, नाना आरती करीती, स्तुती करती मल्हार देवाचे. जय जयाजी देवा खडगधरा, जगन्नाथा चंद्रशेखा, जय गंगा मस्तकी धरा, विश्वपालका महादेवा, जय जयाजी मल्ल सैन्य मर्दना, जय जयाजी महादैत्य विभंजना, जय जय करी पात्रापूर्णा, जय जय शिवशंकरा, जय जयाजी मलमर्दना, जय जयाजी मणिसूदना, जय जय दैत्य प्रेतासना, जय जयाजी मार्तंड भैरवा, जय जयाजी त्रिपुरदाहका, जय जयाजी असुरतंका, जय जयाजी प्रतापकारिका, त्रिशूळधारी शंभू जय जया. नमो दैत्य विघ्नांतकासी, कलिदोषरा भक्तप्रियांशी, नमो करुणा सागरासी, संहारकारका मार्तंड भैरवाशी, नमो वैराल देवा मल्लासी, नमो विश्वाच्या पालकासी, नमो देवा अर्चित चरणासी, वागेश्वरी नमन तुझे. नमो शिवाय नमो शिवाय नमो महेश्वराय, नमो शंभवे पिनाकिने नम तुझन. नमो शशिशेखराय नमः, नमो वामदेवाय नमः, नमो विरूपाक्षाय नमः, करपदिनी नम तुझ. नमो नीललोहिताय नमः, नमो शिवशंकराय नमः, नमो शूलपानाय नमः, खट्वांगिने नमन तुझे. नमो विष्णुवल्लभाय नमः, नमो शिपिविष्टाय नमः, नमो अंबिकानाथाय नमः, नमो श्रीनीलकंठाय नमः, नमो भक्तवत्सलाय नमो भवाय नमः, नमो शर्वाय नमः, त्रिलोकेशाय नमन तुझे. नमो शितिकंठाय नमः, नमो शिवप्रियाय नमः, नमो उग्राय नमः, सर्वेश्वराय नमन तुझे. नमो कामाराय नमः, नमो अंधकारसुदनाय नमः, नमो गंगाधराय नमः, ललाटाक्षाय नमः, नमन तुझे. नमो कालकाळाय नमः, नमो कृपानिधियै नमः, नमो भीमाय नमः, नमो परशुहस्ताय नमः, नमन तुझे. नमो मृगपाणाय नमः, नमो जटाधराय नमः, नमो कैलासनिवासाय नमः, नमो कवचिने नमन तुझे. नमो कठोराय नमः, नमो त्रिपुरांतकाय नमः, नमो वृषकाय नमः, वृषभाराय नमः, नमन तुझे. नमो भस्मद्विलित विग्रहाय नमः, नमो सामप्रियाय नमः, नमो स्वरमयाय नमः, त्रिपूर्तियै नमन तुझे. नमो अनीश्वराय नमः, नमो सर्वज्ञाय नमः, नमो परमात्मनाय नमः, नमो सोमसूर्यगिरिलोचनाय नमः, नमन तुझे. नमो हविषाय नमः, नमो यज्ञमयाय नमः, नमो सोमाय नमः, नमो पंचवक्रताय नमन नमो नमः. नमो सदाशिवाय नमः, नमो विश्वंभराय नमः, नमो विश्वेश्वराय नमः, नमो वीरभद्राय नमः, गणनाथाय नमो नमः. नमो प्रजापताय नमः. नमो हिरण्यरेतसाय नमः. नमो दुर्दशाय नमः. नमो गिरीशाय नमः. नमन तुझे. नमो भालचंद्राय नमः. नमो अनघाय नमः. भुजंगभूषणाय नमः. भर्गाय नमन तुझे. नमो गिरिदनाथाय नमः. नमो गिरिप्रियाय नमः. नमो कृतिवासाय नमः. नमो पुराराताय नमः. नमन तुझे भगवंताय नमः. नमो प्रथमधीनाथाय नमः. नमो मृत्युंजयाय नमः. सूक्ष्मतनय नमन तुझे. नमो जगदीपिनाककाय नमः. नमो जगद्गुरुवे नमः. नमो वेमकेशाय नमः. नमो महासेनजनकाय नमः. नमो चारुविक्रमाय नमः. नमो रुद्राय नमः. नमो नीलकंठाय नमः. नमो भूतमयाय नमः. नमो भूतपताय नमः. स्थानवे नमन तुझे. नमो अहिर्बुद्धाय नमः. नमो दिगंबराय नमः. नमो अष्टमूर्ताय नमः. अनेकात्मनाय नमः. नमन तुझे. नमो सात्विकाय नमः. नमो शुद्धविग्रहाय नमः. नमो शाश्वताय नमः. नमो खंडपरशवे नमः. नमन तुझे. नमो अजाय नमः. नमो पाशविमोचनाय नमः. नमो मृडाय नमः. नमो पशुपतये नमः. नमो तुझ नमो देवाय नमः. नमो महादेवाय नमः. नमो अव्ययाय नमः. हराय नमः. नमन तुझे. नमो भगनेत्रभिधाय नमः. नमो अव्यक्ताय नमः. नमो सहस्राक्षाय नमः. नमो सहस्रपदे नमन तुझे. नमो अपवर्गप्रदाय नमः. नमो अनंताय नमः. नमो तारकाय नमः. नमो परमेश्वराय नमन तुझे. देव ऋषींची स्तुती ऐकून आली चेतना मूर्ती लागून उभा प्रत्यक्ष प्रसन्न होऊन देव मल्हारी त्यांच्या पुढे. देव मल्हारी वाच. देव मल्हारी म्हणाला, मी प्रसन्न झालो तुम्हासी, मागावे तुम्ही उत्तम वर. जो जो हे अध्याय श्रवण पठन करती त्याशी मी प्रसन्न होईल. देवा, तुम्ही प्रसन्न झाले, तुवा विश्वाचे साकडे फेडले, सैन्यसहित मल्लाशी मारले, भार फेडिला वसुंधरेचा. मल्हारी, तुम्ही इतके करावे, सर्वांचे कुलदैवत बनावे, सकळ कुळाते सांभाळावे, सगळ्यांचे कुळ तुम्ही सांभाळावे. निरंतर येथे राहून भक्तांच्या घरी लक्ष्मी वसावी, संपत्ती बहुत व्हावी, संतती तया प्राप्ती व्हावी, सुख लाभे सर्वांना, तयाच्या वैरी क्षय पावती, भूत पिशाच बाधा न शकती, डाकिनी राक्षसी न भीती राहती, ग्रह पीडे नसे संसारी. जो या अध्यायाचे पारायण करती, श्रवण पठन करती हे अध्याय, त्यांच्या नशिबात कोणतेही संकट न येवो अशी इच्छा आहे. जे कोणी हे श्रवण करती ते पडती मल्हारी सप्तशती, तयान कशाची भीती होई. स्वामी समर्थांची लाभो प्रीती सकळ सेवकांना. मल्हारी म्हणे वाच. देव ऋषी हो, ऐकले वचनांसी, माझा आशीर्वाद तुम्हा सर्वांशी. तुम्ही मागितले जे जे वर ते ते प्राप्त होईल तुम्हासी. जो हा अध्याय श्रवण पठन करेल त्याच्या घरात राहील लक्ष्मी. मी तेथे निवास करीतो, भक्ता सदैव साथ देतो, निर्भय तयास करीतो, कल्याण तयाचे हो. माझी ही जेजुरी, मी राहतो गडावरी, प्रेम माझे भक्तावरी, भावभक्तीने जे माझी सेवा करीती, जे हे पठन करीती श्रवण करीती. अशी ही युद्ध कथा सांगितली स्वामींच्या भक्ता. श्री स्वामीच वदविता.
श्री गुरु माऊलीच्या मुखे. इत श्री मल्हारी सप्तशती श्रोते सदा परसित तया देव पावती विनवी स्वामी सेवेकरे. इत श्री गुरु माऊली विरचित प्राकृत भावार्थ टीके ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती त्रयोदशो अध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणपस्त नमस्तु. अध्याय 13वा समाप्तम. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. गुरुमाऊली वाच. गुरुमाऊली म्हणे, अशी ही मल्हारीची कथा, निवारील सर्व व्यथा. ब्रह्मांड पुराणात असे सांगितली सर्व सेवेकऱ्यांसी. खंडेराव सर्वांचे कुलदैवत, कुळाचे ते कुलदैवत, तयाशी नित्य पूजिते सर्वात प्राप्त होत. सेवेकरी म्हणत मल्हारी मार्तंड भैरवास, खंडेराव का म्हणिता त्यास, म्हाळसाकांत असे त्यांचे नाव कसे प्राप्त झाले? गुरुमाऊली म्हणे, खडगधारी म्हणूनी खंडोबा म्हणती, म्हाळसाचा तो पती म्हणून तो म्हाळसापती जाणावा सर्वांनी. देव मल्हारीस दोन पत्नी, एक म्हाळसा आणि बाणाबाई. त्या ऐकावी म्हाळसाईची कथा तुम्ही सर्व सेवेकरी. देव दानव युद्धात अमृत निघाले समुद्रमंथनातून, दोघांनीही रस अमृतात, तयाचे वाटप कसे करावे? श्री विष्णूची मोहिनी अवतरली, दानवसेना सौंदर्याने वेडी झाली. देवांना अमृताची गोडी मिळाली, दानव मोहिनी मागे राहिली. शिवशंकर रूपे भाळले, मोहिनीच्या मागे धावले, अति कामविव्हळ झाले. मोहिनी पार्वती झाली, पार्वती मोहिनी होऊन शंकरास झाली आश्वासून, तुम्ही मल्हारी अवतार धरून याल तेव्हा मी पत्नी होईल तुमची. तिम्मा शेट वाणी नेवासास, संतान नोते त्यास, सदा पूजिते शिवास. म्हाळसा जन्मली त्यांच्या घरात, यथा काळ उपवर झाली. शेटजींनी लग्नाची काळजी लागली, स्वप्नात शिववाणी ऐकली. म्हाळसेचा विवाह खंडेरायाशी. पौष मासातील पौर्णिमेला पाली नावाच्या गावाला खंडेराव म्हाळसा विवाह झाला. शिवशक्ती एकत्र झाले. दुसरी कथा बाणाईची. ती सातवी कन्या इंद्राची, झाली पत्नी मल्हारीची. ती तुम्हा सांगतो आता ऐका. इंद्राला कन्या सात. इंद्रदेव तयाशी पुछता, तुमचा भाग्यविधाता कोण सांगे तुम्ही मजसी. सहा कन्या सांगतात तुम्हीच भाग्यविधातात. सातवी वेगळी सांगते ती मात्र आगळी. माझे भाग्य विधिलिखित, जसे असेल भाग्यात तसे घडेल जीवनात. इंद्राला राग आला. तयाने तिला बालक केले, एका पेटीत बंद केले, चंदनापुरीच्या रानात टाकले. म्हणे तुझे भाग्य कसे? पेटी सापडली धनगराला. पाहुनी तयातील बालकाला थोर आनंद झाला. पोटच्या मुलीप्रमाणे ठेवले. तिचे नाव बानू ठेवले. तिने शंकराचे पूजन केले. शिवशंकर प्रसन्न झाले. तिला जेजुरीस बोलवले. जेजुरीस खंडेरायाच्या महालात बैसले दोघे म्हाळसाकांत. बानू मल्हारीवर झाली मोहित. म्हणे हाच माझा पती. खंडेराव भाळले तिच्यावर, भुलले तिच्या लावण्यवरी. ध्यास बानूचा अंतरी, सर्वत्र बानूचे दिसे. म्हाळसेला म्हणे सारीपाट खेळावा, हरण्याऱ्याने वनवास भोगावा, असा करार ठरावा.
खेळात खंडेराय हारले. खंडोबा वनवासास निघाले. धनगराचे रूप घेत ते झाले. बाणूच्या घरी राहिले. 700 मेंढ्या सांभाळायला. खंडोबांनी नदीवर मेंढ्या नेल्या. तेथे त्या सर्व मारिल्या. धनगरवाडा जमा झाला. खंडोबास दोष दिला. मेंढ्या जिवंत होतील जर बानू लग्न करेल. माझी पत्नी होईल. असे सांगे खंडेरावास. माझा पती मल्हारी. बानू जाणार नाही धनगराघरी. खंडोबा तिचा हात धरी. तेव्हा दिसे मल्हारी. बसवूनी तिला घोड्यावरी. आले नळदुर्ग गडावरी. तेथे विवाह करुनी आले जेजुरी नगरी. खंडेरायासह बानाईस पाहताच ती सवतीस राग आला म्हाळसाईस. ती महालात निघून गेली. मल्हारी सांगे समजावून. पार्वतीची दासी जयाद्री म्हणून तीच आली बानाई म्हणून. तुझ्या आशीर्वादाने गंगा पार्वती सरस्वती मत्सरात, गंगा पार्वती सवती मत्सरात, जयाद्री साक्षी असत. त्या तिला शब्द देत. पुढे अर्धी भार्या होशील. तिलोत्तमा नामे लावण्यवती सुंदर अप्सरा होती. इंद्रशापे मुरलीरूपी ती कृष्णा हाती शोभली. पुढे बानाईच्या शापाने नाचू लागली मुरळीरूपाने. तीच प्रथा कालांतराने जेजुरीस रूढ झाली. नळदुर्गाचा चंदनवृक्षाखाली वैद्य आले धनगराजवळी. तयांनी मेंढीची मागणी केली. तेव्हा चमत्कार झाला. खंडोबाने स्वतःच त्याच्यावर फुंकला आपला भंडार. तोच झाला त्याचा उद्धार. मानवरूपी वाघे झाले. गुरुमाऊली वाच देव भंडारीची कथा ऐकावी. भंडार म्हणजे हळद. हे जाणावे. योग्य मायेची उत्पत्ती जाणावी. असे ब्रह्मलिखित योगनिद्रा श्रीहरीची. अशी कथा सप्तशतीची. मनी मल्लासुर राक्षसांची भीतीने योगनिद्रा गुप्त झाली. ब्रह्मा विष्णू महेश झाले. वृक्ष वड पिंपळ पळस त्रिपुरसुंदरीचे बसले जपास. शोधावयास इंद्रेस झाली मंत्रांची लक्ष आवर्तने. त्रिपुरास सुंदरीस प्रकट होणे. पिवळे कोंब फुटले आसनाखाली तिघांच्या. त्रिपुरा सांगे तयाशी घ्यावे या हळदीशी ओळखावे योगनिद्रेसी. हीच तीच तुमची माया. हळदीचे पिवळे चूर्ण अनेक रोगांचे करील निवारण. जणू हे असे सुवर्ण लावावे तुम्ही सर्वांगे. शिवाच्या मल्हारी अवतारी हरिद्रा उधळावी तयावरी. कृपा करील भक्तावरी हा देव मल्हारी. पूर्वी एकदा बाळ कृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकला रागाने. तेव्हा त्याला यशोदाने उखळीस बांधून ठेवला. नैवेद्य फेकला म्हणून खंडोबा झाला कोपमयान. त्याच्या शापाने तो कृष्ण श्वानरूप झाला. नारदाने करुनी प्रयत्न भंडारा मिळवला वाघ्याकडून. तो फेकता श्वानावरून कुत्र्याचा कृष्ण झाला. तुम्ही रक्षाल देवास तर देव रक्षेल तुम्हास. सांगतो मी सेवकऱ्यास कथा तयाची ऐकावी. एकदा यवनी सैन्य हल्लेखोर आले चाल करून गडावरी. तेव्हा तेथील रखवालदार असे शूर सरदार. यवन सैन्य धावले गडाचा तट फोडू लागले. गडावरील सैन्य झोपावले. सैन्यास बेजार केले. तेव्हा खंडोबाने काय केले? एक छोटे छिद्र निर्माण केले. त्यातून लाखो भुंगे निघाले. यवनी सेनाला तयांनी पिटाळले. शत्रुसेना पळू लागली. तयाची खोड मोडली. गडगडात गडाखाली गेले. जाज्वल मार्तंड भैरवाने. ऐसा तो देव खंडोबा.
एवन करी तोबा तोबा त्या पवित्र गडाचा ताबा त्यांना घेता न आला. बादशहा स्वतः आला, मल्लखान म्हणे खंडोबाला 1.25 लक्षाचा भुंगा वाहिला त्याने जेजुरी गडावर. सर्व सेवेकरांच्या घरात खंडोबाचा टाक असावा देवघरात, असे तो कुलदैवत. 18 पगड जातीचा चांदीचा टाक घडवावा, अश्वासह खंडोबा असावा, मागे म्हाळसा असावी, घोड्याखाली कुत्रा. घरातील विवाहांच्या वेळेस घडवावे नवीन टाक, न्यावेस त्यास देवभेटीस जेजुरी खंडोबावरी. विवाह ठरता घरात पूजावे खंडेरायास अंगणात, रात्री जागरण गोंधळ करावे, विवाहांचे आमंत्रण द्यावे. ज्ञानदेव ज्ञानेश्वरी सांगितली सच्चिदाने ती लिहिली तसेच ती गुरुमाऊली वदली. लिय तसे सेवेकरी वाच तसे सर्व नवरात्र, तसे खंडोरायाचे हे नवरात्र, तसे हे खंडेरायाचे कोणते व्रत. गुरुमाऊली म्हणे देवीचे जसे नवरात्र तसो खंडोबारायाचे षडरात्र. मार्गशीर्ष महिन्यात करावे घरोघरी. कुडाची पाटी घेऊन त्यात माती भरावी, धान्य त्यात पेरावे, ठेवा कलश त्यावरी. कलशात 5 पाने ठेवावी, त्यात पाणी सुपारी नाणे ठेवावे, तामणात तांदूळ भरणे, त्यावरी खंडोबाचे टाक ठेवणे. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत रोज एक माळ वाहून अखंड दीप ठेवावा. कर्त्या पुरुषाने उपवास करावा. हा सप्तशती पाठ वाचावा. 11 वेळा 5 दिवसात वाचावे. हे अशी सेवा खंडोबाची चंपाषष्ठीला कुळधर्म करावा. भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवावा. दिवट्या बुदल्यासहित पूजाव्या. खंडेराय त्या दिवशी कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी भरावी घरात तळी. कर्त्या पुरत्यासह सर्वांनी तामणात तांदूळ आणि अष्टदल काढून भंडारा त्यात भरावा. तांब्यात सुपारी पैसा ठेवून खोबरे वाटी त्यात ठेवावी. कलशाची पूजा करावी. 5 पुरुषांनी हात लावावा. तामण वर उचलावी. कपाळी आपले लावावे. सच्चिदानंदा सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जप करून तामण खाली घ्यावे. 3 वेळा असे करावे. खोबरे वाटी फोडून भंडार त्यास लावावा. जेजुरीकडे 5 पावले चालावी. भंडार उधळावा चौफेर, खोबरे फेकावे चहुदूर. करावा मल्हारीचा जय जयकार. दिवट्या बुदल्यासहित घरात हसता पुत्र चिंता ही सप्तशती वाचता 11 रविवार उपास करावा. चिंता मिटल सर्वांची. भक्तांची हाक ऐकून धावत असे न लागता क्षण बिकट संकटे निवारील करीत असे खंडेराया. जय खंडेराया. म्हाळसादेवी सदैव भक्ता सुखी ठेवी. योगक्षेमाची चिंता नसावी. विजय व्हावा सर्वत्र. खंडोबा स्मरावा अखंड अंतरी. श्वान एखादा येता दारी द्यावी त्यास भाकर. अन्नदान अवश्य करावे. विनवतो मी खंडेराया. स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यास समर्थ बनवावे तया समर्थांचा सेवेकरी समर्थच. इत श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंड मल्हारी सप्तशती चतुर्दशो अध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणपस्त नमस्तु. असा हा 14वा अध्याय होता.
मल्हार सप्तशतीचा येळकोट येळकोट जय मल्हार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त की जय. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली भारत माता की जय. तर मित्रांनो, असे येथे मी तुम्हाला हे तीन अध्याय सांगितले आहेत. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे तिघे अध्याय आवडले असतील. आवडल्यास श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. येळकोट येळकोट जय मल्हार तरी कमेंट्स बॉक्समध्ये करा आणि 11-11 जणांना शेअर करा. म्हणजे तुम्ही 11 जणांना शेअर करणार म्हणजे 11 पारायणं तुमचे एका वेळेसच होतील. 6 दिवसात तुम्ही जेवढे जास्त जणांना शेअर करणार व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुकवर, तितके जास्त तुमचे पारायणं होतील. तर शेअर जास्तीत जास्त जणांना करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स बॉक्स करायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, येळकोट येळकोट जय मल्हार.